करमाळा तालुक्यातील टाकळी चौक येथील सोने चोरी प्रकरणातील संशयित आरोपीला करमाळा पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकलसह चोरी केलेला सोने असा दोन लाखांचा ऐवज देखील जप्त करण्यात आला आहे. खातगाव येथील एका महिलेची पर्स पडल्यानंतर ती उचलून देण्याच्या बहाण्याने संशयित आरोपीने ते लंपास केली होती. त्यात एक लाख साठ हजाराचे दागिने होते. संशयित आरोपीवर दौंड पोलीस ठाण्यातही दोन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजीत माने यांनी आज गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. झिंगड्या उर्फ हरी पानफुल्या भोसले, राहणार टाकळी असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. यामध्ये आशा सोपान रणसिंग यांनी फिर्याद दिली आहे. त्या राशीन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नोकरीसाठी आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक माने यांनी दिलेली माहिती पहा.
नमस्ते, मी पी I Ranjit Mane, नेमणूक करमाळा पोलीस ठाणे. आज जी प्रेस नोट आहे त्यामध्ये एक सतरा ग्रॅम अ, सोने चोरीचा विषय आहे. त्यामध्ये एक हकीकत अशी आहे की दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता यातील फिर्यादी आहेत आशा सोपान रणसिंग, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार खातगाव, तालुका करमाळा. या अ, टाकळी रोडने जात असताना त्यांची म अ, पर्स अ, जमिनीवर पडली होती. त्यावेळी तेथील एक इसम अ, जो मोटरसायकलवर आलेला होता, त्याचं नाव आहे, त्याचं अ, मोटरसायकलचा क्रमांक आहे एम एच बेचाळीस बी एम पासष्ट दहा. या अज्ञात इसमानं त्यांना म, पर्स उचलून दिली आणि सदर फिर्यादी या फोनवर बोलत असताना अ, त्या पर्समधील अ, अंदाजे सतरा ग्रॅमचे सोनं साठा एक लाख साठ हजार रुपये किमतीचं त्यांनी चोरलेलं होतं. सदरबाबत करमाळा पोलीस ठाणे येथे एकशे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे फिर्याद दाखल होती. सदरच्या अनुषंगानं अ, गेली अ, एक चा चार ते सहा महिने हा आरोपी अ, फरार होता मधल्या काळामध्ये. सदरबाबत आम्ही पथकं तयार केली होती आणि अ, सदर मोटरसायकल कोण वापरत होते याची माहिती काढली असता सदरची मोटरसायकल हा झिंगड्या उर्फ हरी पान भो अ, पानफुल्या भोसले, राहणार टाकळी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर हा अ, इसम अ, सदरची मोटरसायकल घेऊन आणि त्या चोरीत अ, त्यांनी चोरी केलेली निष्पन्न तपासामध्ये निष्पन्न झाला होतो. परंतु गेली चार ते सहा महिने हा जो आरोपी आहे तो अ, आपल्या अ, करमाळा व्यतिरिक्त इंदापूर, दौंड, भिगवण, श्रीगोंदा, पुणे या हद्दीमध्ये अ, वारंवार वास्तव्य बदलून राहत होता. सदरबाबत माहिती मिळाली असता आम्ही अनेकदा प्रयत्न केले, परंतु तो अ, मिळून येत नव्हता. मग त्यानंतर ज्यावेळेस अ, सदरचा आरोपी हा भिगवण येथे, भिगवण काल इथे भिगवण येथे, अ, जो जिल्हा पुणे भिगवण येथे तो आल्याची बातमी मिळाली. त्याबाबत आम्ही तात्काळ रवाना होऊन सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेलं एक लाख साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अंदाजे सतरा ते साडेसतरा ग्रॅमचे अ, असे आणि त्याचबरोबर चाळीस हजार रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर आरोपितावरती यापूर्वी दौंड रेल्वे पोलीस ठाणे येथे दोन गुन्हे दाखल आहेत.
आणि सदरची जी आमची ही जी कामगिरी आहे, ही सदरची कामगिरी आमचे आदरणीय S P sir Shri Atul Kulkarni sir, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी सर श्री अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी पी आय रणजित माने, आमचे police head constable Ajit Ubale, Manish Pawar, Vaibhav Thengal, Amol Randil, Yogesh Yewale, Ganesh Kote, त्याचप्रमाणे police head constable Azhar Shaikh, police constable Samadhan Bharate आणि सायबरचे police constable police head constable आहेत व्यंकटेश मोरे यांनी केलेले आहे.
अ, किती दिवसामध्ये सर हा तपास, म्हणजे किती दिवसांपूर्वी चोरी झाली?
पंधरा फेब्रुवारीला सदरची घटना घडली होती. त्यानंतर आज आपण ही परिसर दहा जुलै म्हणजे नऊ जुलैला हा तपास लागलेला आहे.